रावेर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अत्यंत महत्वाचा मुद्दा आमदार अमोल जावळे यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात प्रभावीपणे मांडला शेतकऱ्यांना मदत देण्याची भूमिका सरकारची असली तरी कृषी अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून होणाऱ्या पत्रव्यवहारात मोठ्या प्रमाणावर दिरंगाई होते यामुळे नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही आणि शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो असे त्यांनी सभागृहात स्पष्टपणे सांगितले जून जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या वादळात अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते मात्र संबंधितांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही याकडे त्यांनी विशेष लक्ष वेधले तसेच नुकतेच एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वादळात सुमारे नऊशे हेक्टरवरील शेतीचे नुकसान झाले आहे या पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारकडे मागणी केली की या नुकसानीची तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी अध्यक्ष महोदय जूनला माझ्या यावल रावेर तालुक्यांमध्ये म्हणजे माझ्या विधानसभा क्षेत्रात दोन तालुके येतात यावल आणि रावेर या यावल रावेर तालुक्यामध्ये केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे वादळामुळे अजून साधारणतः साधारा बाराशे शेतकऱ्यांचं अंदाजे नऊशे हेक्टरपर्यंत केळीचं नुकसान झालेलं आहे आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये नुकसान भरपाई जी दिली जाते त्या देण्यामध्ये अत्यंत डिले होतोय साधारण दीड दीड दोन दोन वर्ष या डिले असतो एक उदाहरण मी आपल्याला देतो अध्यक्ष महोदय की जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये आमच्याकडे एक नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि त्याचं नुकसान भरपाईचं जे पत्र होतं नुकसान भरपाईचा जो आ, कम्युनिकेशन झालं स्थानिक तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडून ते झालं त्यानंतर मार्च दोन हजार चोवीसला स्पेसिफिक प्रश्न घ्या स्पेसिफिक हा अध्यक्ष मोदक माझा प्रश्न एकच आहे की हा जो डिले होतो याच्यामध्ये शासनाला नुकसान भरपाई द्यायची असते परंतु टेक्निकल जे प्रॉब्लेम्स आहेत ते टेक्निकल प्रॉब्लेम शासनाला सॉल्व्ह सरकार कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे ही जी नुकसान भरपाई देण्याची पद्धत आहे <4 Özell großes> ह्याच्यामध्ये ग्रोमेंट प्रोसेस रिजिनिअरिंग करण्याची अत्यंत गरज आहे ती कशा सरकार कशा प्रकारे करणार आहे ही माझी विनंती आहे सन्मान्य सदस्यांनी या प्रणालीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केला मुळामध्ये आपली कार्यपद्धती अशी आहे की पंचनामे आल्यानंतर आपण जार काढतो जार काढल्यानंतर मग ई के वाय सी होते आणि ई के वाय सी झाल्यानंतर आपण संबंधित शेतकऱ्यांना डी पी टी मा पोर्टलद्वारे ही मदत त्या ठिकाणी देतो हे करत असताना ज्यांचे ई के वाय सी लवकर होतात त्यांना मदत आपण ताबडतोब वितरित करतो काही ठिकाणी शेतकरी जाग्यावर सापडत नाहीत त्यांच्याकडून काही कागदपत्रांची अपूर्णता राहते त्यामुळं थोडासा विलंब हा काही वेळेला होतो मध्ये काही निवडणुकाही होत्या लोकसभा विधानसभा याच्यामुळे सुद्धा आचारसंहिताचा कार्यकाळ गेला परंतु मागच्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मी मगाशीच उत्तर दिलं की तेवीस चोवीसची काही चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे आम्ही त्या ठिकाणी वितरित करतोय त्यातले निम्म्यापेक्षा अधिक वितरित केलेत आणि जर काही राहिलं असेल तर ते निश्चितपणानं त्या ठिकाणी पाहून वितरित केले जाईल मध्ये सन्मान्य सदस्य कैलास पाटील अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयांना एवढं विचारलं ई के सीचा विषय सांगितला आता ॲग्रिस टॅक्सची नोंदणी चालू आहे परंतु ऍग्रिस टॅक्सची नोंदणी करताना त्या तांत्रिक अडचणी बऱ्याच येत आहेत बऱ्याच शेतकऱ्यांची अँड प्रेस Never miss an update.